नमस्कार मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजचे मी नाश्त्याचा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे पोह्यांचे पराठे. जर रोजचे कांदा पोहे, उपमा, शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर असा नवीन पदार्थ बनवून तुम्ही पण खा. तर मैत्रिणींनो, ह्या वाटीने मी इथे दोन वाटी पोहे घेतलेले आहे, ते निवडून घेतलेले आहे. तर या मिक्सरच्या भांड्यात मी हे पोहे घेतलेले आहे. आता आपण याची बारीक पावडर करून घेऊ. तर मी इथं सर्व पोह्यांची अशी बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी चार बटाटे कच्चे घेतलेले आहे, ते सोलून आणि कापून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांची आपल्याला मिक्सरच्या भांड्यात पेस्ट करून घ्यायची आहे. आता याच्यात आपण ही पेस्ट बनवून घेऊ. तर हे बघा, आपण पेस्ट करून घेतली आहे बटाट्याची. आता ह्या पिठात आपण मिरचीचं वाटण घालणार आहोत. आता याच्यामध्ये थोडासा ओवा आपण टाकणार आहोत क्रॅश करून. जिरे टाकू, हळद टाकू, कोथिंबीर टाकू, चवीनुसार मीठ टाकू. थोडी थोडी बटाटा पेस्ट आपण याच्यात टाकू आणि हे पीठ चांगलं मळून घेऊ. आता हे सर्व आपण मळून घेऊ. ही राहिलेली पेस्ट पण आपण टाकू. चांगलं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. तर हे बघा, मी पिठाचा असा गोळा करून घेतलेला आहे. आता मी याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेते. आता आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेऊ. आता आपण पराठा लाटून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता आपण याला या प्लेटनी आकार देणार आहोत. अशी प्लेट ठेवायची आणि मग असं दाबून याच्या कडा आपण काढून घेणार आहोत. हे बघा, प्लेटनी आपण काढून घेतलेला आहे. आता हा पराठा आपण शेकून घेऊ. आता हे आपण तव्यावर शेकून घेणार आहोत. आता हे आपण पलटी मारून घेऊ.
याच्यावर आपण तेल सोडून घेऊ. आता हे परत आपण पलटी मारून घेऊ. तर आपला पराठा दोन्ही साईडने शेकून झालेला आहे. आता हा आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आता हा दुसरा पराठा पण आपण शेकून घेऊ. आता साईडने आपण तेल सोडून घेऊ. आता दुसरी साईड आपण पलटी करून घेऊ. हे बघा, आपला पराठा हा पण झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊ. हे बघा. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपला पोह्यांचा पराठा तयार झालेला आहे आणि हा पराठा खूप छान लागतो, दह्याबरोबर सॉसबरोबर खाऊ शकता तुम्ही. आणि हा पराठा तुम्ही पण करून बघा, जरा वेगळा नाश्त्याचा प्रकार. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.